हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे ना, मला जायचं आहे बाहेर. तर चला जाऊया बाहेर. थांबा थांबा थांबा, बाहेर चला म्हटलं तर तुम्ही वेगळा विचार करू नका. कुठंही ना शॉपिंग वगैरे करायला चालली का, काही फिरणं म्हणजे खायला वगैरे चालली का म्हणून असा विचार करू नका. कारण बाहेर म्हणजे ना गहू दळून आणायचा आहे आपल्याला, पीठ गिरणीला जायचं आहे. म्हणून तुम्हाला पण चला म्हटलं <laughs> बाहेर जाऊ म्हणून. लय जण मला कमेंट पण केलते, तुम्ही बाहेर वगैरे नाही जात का, म्हणजे बाहेरचे व्हिडिओ वगैरे टाकत जावा, लाईव्हमधले व्हिडिओ टाकू नका म्हणून खूप जण सांगितले मला, खूप जण सांगितले होते. म्हणून मी आता जास्तीत जास्त लाईव्हमधले व्हिडिओ नाही टाकणार. आता थोडे थोडेसे का होईना घरामधलं असाच लॉंग व्हिडिओ टाकणार आहे बरं का. तर 2 दिवसाने होऊ दे, 3 दिवसाने होऊ दे, असाच व्हिडिओ. हो का, जानू बसली आपली डब्यावर, ह्याच्यामध्ये गहू आहे. आता जायचं आहे आम्हाला. ए, नाकामध्ये बोट कशाला घालते ग घाणेरडे? ए अशी <laughs> बघा किती नाटकं करते. आणि माझे कपडे बघा, घडी करून ठेवलं तरी पण तसंच करते त्याने श्री आणि जानू. सगळं गच्च गोंधळाच घडी मोडून टाकतात सगळे कपड्याचे. हो का, कसं केलं. आणि आम्हाला जायचं आहे गहू दळून आणायला गिरणीला. मला तर गिरणीला जायचं म्हटलं तर लय म्हणजे लय कंटाळा येतो बरं का. तरी पण आता 2-3 दिवस झाले टाळत आहे गिरणीला जायचं, तरी पण मी नाही जात. ह्याच्या आधी मी नाही गेलं बरं का दळण वगैरे करायला. श्री जानूचे पप्पा, श्रीचे पप्पाच गेलेत बरं का. ह्याच टायमाला चालले मी गिरणीला दळण करून आणायला, म्हणून व्हिडिओ काढावं थोडीशी, छोटीसं का होईना काढावं म्हणून काढत आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा बरं का. अजून पुढं काय काय दाखवणार आहे, काय काय दाखवणार आहे म्हटलं तर एवढं स्पेशल पण नाही बरं का. आपण काय करतो घरामध्ये तेच दाखवणार आहे मी बरं का. तर श्री गेलाय गिरणी चालू आहे का नाही, दळणं चालू आहे का नाही बघण्यासाठी. अजून तर आलाच नाही तो. मी बसले इथं त्याचा वाट बघत. ही बघा किती नाटकं करती या. हाय ग जानोडे. <laughs> जीव कसं काढ येडे, तसं करू नाही. हाय कर.
हाय.
<laughs> अजून आम्ही चहा वगैरे काय केलं नाही. म्हणजे गहू दळून आणून तर चहा वगैरे करणार, चहा करून पिणार, नंतर पुढचं काम स्वयंपाक वगैरे बरं का. हो का, आम्ही चाललो आता. इकडं श्री पण आलाय बघा, आणि जानू इकडं चप्पल घालून घेत आहे. ए चल ग बाई, चल पटपट. हा चलो गे दा.
बस जानू, चला जाऊया गिरणीला. ಯಾಡಕ ನೋಡಿದಿ? हो का? चला जाऊया, तुम्ही पण चला माझ्यासोबत. नडी जानू. आणि इकडं श्री चाललंय पुढं पुढं, श्री पुढं, मागे पाट्या मी, जानू आणि मी. हाय का नाही?
आलो बघा गिरणीला. गर्दी काही नव्हतं तेवढं. अजून एक दळण होतं माझ्या आधी, त्यांचं दळण झालं की माझं दळण टाकणार आहे. आणि इकडं श्री जानू उभारलेत खाली. आणि हो का, इकडं श्रीचं डोकं दिसतंय. श्री बघत होता गिरणी, ते न कधी पण बघितलं नव्हतं ना, म्हणून. इकडं काळं मिरची, लाल मिरची तयार करायचं मशीन आहे आणि गहू वगैरे वजन करण्यासारखं सगळं रेडी आहे बघा गिरणीमध्ये. इकडं मी गहू वजन करून घेतलं. वजन करून घेतल्यावर त्यांना सांगितलं 9 किलो झालं गहू म्हणून.
झालं बघा दळण. दळण लई टेन्शन लागलं होतं दळणाचं मला. हो का, या कोणा कोणाला पावडर लावून घ्यायचं आहे? लय माझं गोरापणचं काय क्रीम लावता काय आहे, म्हणजे काय वगैरे तुम्ही काय लावता का चेहऱ्याला? मी काय नाही लावत, हा पावडर लावतं. तुम्हाला पण गोरा व्हायचं असेल तर या, तुम्हाला पण लावते. हो का, गोरे गोरे पान फुलासारखी छान. आता चहा ठेवते हो, लय वेळ झाला आता चहा प्यायला. आता चहा कर. हो का, इकडं चहा शिजत आहे, इकडं जानू बसले, इकडं श्री बसलाय आणि इकडं मी उभारलं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायचं आहे, पण ते दाखवल्यावर मला नावं नाही ठेवायचं बरं का, कमेंटमध्ये काही पण बोलायचं नाही. हे बघा मित्रांनो, कोणाकोणाला माहिती आहे हे आणि कोणी कोणी क्रंच करता ह्या गोष्टीचं, आणि कमेंटमध्ये सांगा बरं का मला, हे काय आहे, हे काय आहे तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. तुम्ही कोणी कोणी क्रंच करता, कोणाला खायचं आवड असतं हा, कोणी कोणी खातं का कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाला लाजायचं नाही हो, ह्याच्यामध्ये बुरी बात नाही, म्हणजे वाईट गोष्ट नाही बरं का. हो का, कोणी कोणी खाता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला नावं ठेवू नका बरं का, मी असंच मार्केटमध्ये नाही, कुणी तर दिलेत मला, म्हणजे खाऊन बघ म्हणून, टेस्ट लागतं. मला पण आवडतं, पण जास्त नाही खात मी बरं का. मला पण आवडतं, पण मी नाही जास्त खात. हा जास्तीत जास्त ना प्रेग्नेंट असतंय ना, त्या माणूस खाते जास्त. हो का, हा गोष्टी जे कोणी प्रेग्नेंट असतात ना ते लोक खात्यात बरं का हा.
<laughs> आणि एकदा सवय पडलं ना, खाताय माणूस पुढं पण बरं का. का ला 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 ला. हा का, मला आवडतं बरं का, पण मी नाही जास्त खात, जास्त वगैरे नाही खात मी. आहे का? तर चला मी पण चहा पिते बरं का. इकडं श्री जानू चहा पाव खात आहे हो का, चहा वगैरे घेतलं खात आहे इकडे जानू बघा. आणि मी पण चहा पिते बरं का. आणि मी जे गोष्ट दाखवले आहे म्हणजे ते गोष्ट मला तर नाव माहिती आहे, तुमच्याकडून मला कमेंटमध्ये त्याचं नाव पाहिजे, तुम्ही काय काय म्हणता त्याला. आणि मला असं म्हणजे काही समजून घेऊ नका ही बाई असं खाते तसं करते म्हणून. आणि मला आवडतं पण कधी तर खात असते मी बरं का. तर व्हिडिओ इथं स्टॉप करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जमलं तर व्हिडिओवर पण सुपर चॅट करता येतं बरं का. आणि सुपर चॅट पण करत जावं एक, कारण तुम्ही सुपर चॅट केलं ना आपल्याला थोडं सपोर्ट मिळतं तुमच्याकडून, म्हणजे सपोर्ट म्हणजे डॉलर वाढायला मदत होतं, म्हणून तुम्हाला सांगत आहे. जमलं तर करा, नाही जमलं तर सोडा, काही नावं ठेवू नका आम्हाला. आम्ही सांगतो म्हटल्यावर आम्हाला यूट्यूबकडून ते ऑप्शन भेटलेलं असतं, म्हणून तुम्हाला सांगायचं असतं आम्हाला बरं का. तर चला बाय बाय, टेक केअर. हा आहे गिरणी, नंबर वगैरे दिलेत बरं का. आणि अजून एक नंबर आहे माझ्या आधी, ते एक दळून झालं तर माझं टाकणार आहे दळण गहूचं. तर दळण झाल्यावर आता घरी.